विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज अप्पर आयुक्त विजयसिंह देशमुख यांच्या संकल्पनेतून अर्धन्यायिक आणि सेवाविषयक प्रकरणांची सुनावणी आता ऑनलाईन प्रणालीद्वारे होणार असल्याची बैठक विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये पार पडली आहे.
छत्रपती संभाजीनगर विभागातील संबंधित यंत्रणेने 15 ऑगस्ट 2025 पर्यंत सुनावण्यांची सर्व प्रकरणे ईक्युजे पोर्टलवर नोंदवण्याबाबतचे निर्देश विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी दिले. छत्रपती संभाजीनगर महसूल विभागातील 8 जिल्ह्यातील प्रकरणांमध्ये पक्षकार आणि विधिज्ञांना प्रत्यक्ष उपस्थित राहावं लागतं, त्यामुळे वेळ आणि आर्थिक नुकसान होत होतं. आता ही सुनावणी ऑनलाईन होणार असल्याने या दोन्ही गोष्टींची बचत होईल. जिल्हा पातळीवर अप्पर जिल्हाधिकारी याबाबतच्या कामकाजाचं नियंत्रण करतील. महसूल विभागाच्या न्यायव्यवस्थेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी ऑनलाईन सुनावण्या महत्त्वाच्या ठरतील. अप्पर जिल्हाधिकारी, उपविभागीय प्रांत यांनी केसेसबाबतच्या डॅशबोर्डचं नियंत्रण अत्यंत नियोजनपूर्वक करावं. शेतकरी, नागरिक यांना वेळेत न्याय देण्यासाठी या प्रक्रियेत अपर जिल्हाधिकारी यांचं योगदान महत्त्वाचं ठरणार आहे. त्या दृष्टीने त्यांनी नियोजन करावं, असे निर्देश यावेळी बैठकीत देण्यात आले.